कुस्तीचे चाहते, कुस्तीवरती प्रेम करणारं व्यक्तिमत्व संतोष टाटे यांनी अर्थखाता सांभाळलेला आणि त्यांच्यासोबत त्यांचे दोस्त शरद बापू जांभरे. हा, कुणाचं पटो ना पटो पण इथं पटवावं लागतं,
बारामती तालुका कुस
कारण सगळ्याला माहिती इथं पटवूनच घ्यावं लागतं.
बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष युगेंद्रदादा पवार, उपाध्यक्ष उत्कर्षी काळे, सचिव महेश देवकाते, खजिनदार दिलीप अप्पा काटे, संचालक सुधाकर माने, संचालक भाऊसाहेब पडळकर, संचालक विनायक शेळके, संचालक अमोल पवार, संचालक निलेश जगदाळे, संचालक शरद झांबरे, संचालक धैर्यशील काळे, संचालक समीर डोले, संचालक निलेश पलंगे, त्याचबरोबर संतोष टाटिया, राजेंद्र गालिंदे. आपण हे मैदान यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला, आपलं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार. शिवनगर तालीम संघाचे वस्ताद या ठिकाणी गणपत तावरे पाटील यांचं हार्दिक स्वागत.
समीर डोले,
पैलवान अभिजित बंडगार हात वर करायचा बारामती कुस्तीगीर केंद्र आणि पैलवान युवराज कोकरे भिगवण मैदानामध्ये कुस्ती.
समीर डोले कुठे?